नमस्कार सर्व भक्तांना, आज आपण दुसऱ्या दिवशी दोन पवित्र तिथींचे विशेष स्वरूप समजून घेऊ, नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या. दोन हजार पंचवीस साली हे दिवस कसे आहेत, त्या दिवशी काय उपाय करावेत, पूजाविधी कशी करावी हे सखोलपणे जाणून घेऊया. या कार्यक्रमात आपण तीन दिवसांचे आयोजन धरू, एक दिवसाच्या पूर्वतयारीपासून मुख्य दिवसापर्यंत आणि पश्चातक्रिया. या पद्धतीने भक्तांना संपूर्ण मार्गदर्शन मिळेल. चला तिथींची माहिती घेऊन सुरू करूया. तिथी व कालविभाजन. नरक चतुर्दशी दोन हजार पंचवीस. नरक चतुर्दशी यावर्षी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आहे. चतुर्दशी तिथी ऑक्टोबर एकोणीस दुपारी रात्रीचा एक वाजून एक्कावन्न मिनिटे वाजता सुरू होते व ऑक्टोबर वीस दुपारी पहाटेचे तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटे वाजता संपते. अभ्यंग स्नानासाठी शुभ वेळ सुमारे पहाटेचे पाच वाजून तेरा मिनिटे ते सकाळचे सहा वाजून पंचवीस मिनिटे हा कालावधी दिला आहे. या दिवशी यमदीपदान, पूजा व दान महत्त्वपूर्ण आहे. सोमवती अमावस्या दोन हजार पंचवीस. शोधांनुसार वैशाख मासाला सोमवती अमावस्या सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी येईल. त्या दिवशी शिवपूजा, पितृपूजा, तर्पण व दान यांना विशेष महत्त्व आहे. तसेच त्या दिवशी शनिदेव जयंतीचा योग असल्याचे सांगितले जाते. त्रिदिवसीय कार्यक्रम रचना. हे तीन दिवसांचं विभाजन म्हणजे एक प्रकारे पूर्वदिन, मुख्य दिन, पश्चातक्रिया असे संरचित करणे. पूर्वतयारी, स्वच्छता व सजावट, पूजास्थळ व घर स्वच्छ करणे, पूजा मंडप तयार ठेवणे, पांढरे वस्त्र, चौकी, आसनी, दिवे, घी, तेल, कर्पूर, पुष्प, अक्षता, जल, नैवेद्य आदींनी सज्ज होणे. उपासना व संकल्प. संध्याकाळी हलका उपवास, फळ, दूधी. संध्याकाळी भजन कीर्तन. संध्यावेळात संध्याकाळी यमदेव, पितृ, शिवदेवते यांना मनःपूर्वक प्रणाम. दान, संकल्प. गरजू लोकांसाठी काही साहित्य, धान्य, वस्त्र, तेल ठेवा तयारी. मंदिर, श्राद्धगृहांना वापरायोग्य वस्तू. मुख्य दिवस नरक चतुर्दशी, सोमवती अमावस्या. येथे आपण दोन वेगळे पथ एकत्र मांडू, नरक चतुर्दशीसाठी आणि सोमवती अमावस्येसाठी. नरक चतुर्दशी दिनचर्या. पहाटे प्रातर्मध्ये जागरूक होणे, हलकी ध्यान व प्रणाम. अभ्यंग स्नान, तिल तेल, चंदन व अक्षता मिश्रणाने शरीरावर अभ्यंग, मग स्नान. या स्नानाचा शुभ मुहूर्त पाच वाजता ते सहा वाजता दरम्यान आहे. स्नानानंतर पवित्र वस्त्र परिधान, पूजा पंचोपचार, धूप, दीप, अक्षता, पुष्प, नैवेद्य. यमदेव पूजा, दक्षिण दिशेकडे मुख करून यमदेवतेचे ध्यान व मंत्रजप. दिव्याक्रम, घराच्या चौकटी, प्रवेशद्वार, गल्ली भागात सरसो तेलाचा चारमुखी दिवा दक्षिण दिशेला मुख करून लावणे. विशेष मंत्रोच्चारण, मृत्यूना पाशदंडाभ्या कालेंच मया सह या दीपदानात सूर्यजः प्रियतामिती इत्यादी मंत्र. दान, गरजू लोकांना तिल, तेल, अक्षता, मिठाई, अन्नधान्य इत्यादीचे दान.
संध्याकाळी दीपदान समारोह, सर्व दिवे प्रज्वलित करणे, यमदीपदान करणे. रात्रकालीन विधी व संरचना. रात्री सर्व कोनांमध्ये तेलाचे दिवे लावणे. ज्या क्षणी लोक झोपायला जाणार त्या क्षणी प्रत्येक खोलीत एक दिवा ठेवणे. घरातील अनावश्यक वस्तू बाहेर टाकणे, स्वच्छता आणि ऊर्जेचे आव्हान. भजन, कीर्तन, स्तुतीपाठ. सोमवती अमावस्या दिनचर्या. येथे मे महिन्यातील सोमवती अमावस्या संदर्भात सकाळी प्रातर्मध्ये पवित्र नदी, पवित्र जलाने स्नान, शिवलिंगावर जल अर्पण, धूप दीप, बेलपत्र व पान अर्पण. पितृपूजा व तर्पण, पूर्वजांना अक्षता, तिल व जल अर्पण. पाठ व मंत्र जप, पितृ चालिसा, पितृस्तुती, नैवेद्य अर्पण. दुपारी संध्याकाळी जर शुभ मुहूर्त असेल तर ब्रह्म मुहूर्त व विजय मुहूर्तात पूजा. गरजू लोकांना अन्न व वस्त्रदान. विशेष उपाय, काळे तीळ दान करणे, दीपक लावणे, शिव व पितृपूजेचा दीप. संध्याकाळी मंत्र जप, भजन कीर्तन. रात्रकालीन उपाय, जाऊन जपा ज्या दिवशी दिवा प्रकाशित करायचा आहे. घरातील सर्व कोणांत दिवे जाळणे. शुभ संदेश, श्राद्धीनुसार स्मरण. दिवस अधिक एक, पश्चात क्रिया व निरोप. सकाळी हलके पूजा विसर्जन. भक्तांसाठी प्रसाद वाटप. कृतज्ञता वक्तव्य, उपदेश, प्रेरणा. दान, यज्ञाचा लेखा तपासा. धन्यवाद व कार्यक्रम समाप्ती. पूजाविधी व मंत्र सूत्र. येथे काही विशेष मंत्र, पूजा सूत्र व सूचना आहेत. नरक चतुर्दशीसाठी मंत्र व सूत्र. यमदेव पूजेसाठी ओम यमाय नमः. दिवा प्रज्वलन मंत्र, मृत्युना पाशदंडाभ्या कालेन दीपदानात सूर्यजः प्रियतामिती. निवेदन, हे यमदेव, आमचे पाप शुद्ध करा, आम्हाला अकाल मृत्यूपासून रक्षित करा, हे प्रार्थना. शिवपूजा, ओम नमः शिवाय. तिलदान मंत्र, ओम तिलाय नमः. सोमवती अमावस्या मंत्र व पूजा श्रुती. पितृपूजा मंत्र, ओम पितृभ्यो नमः. शिवपूजा मंत्र, ओम नमः शिवाय. तर्पण मंत्र, ओम भूर्भुवः स्वाः तत्सवितुर्वरेण्य किंवा स्थानानुसार पितृतर्पण मंत्र. दीपक मंत्र, ओम देव शांती रात्री शांती. विशेष सूचना, मंत्र जप करताना शुद्ध विचार व श्रद्धा ठेवावी. प्रत्येक पूजा वेळेत अष्टोपचार करावेत. दान करताना मनःपूर्वक दान करावे, हे फक्त कर्म न राहावे. दिवे व ज्वाला काळजीपूर्वक हाताळावीत. कथा, धार्मिक दृष्टांत व सामाजिक संदेश. नरकासूर कथा. नरकासूर हा अत्यंत दुष्ट राक्षस होता, ज्याने देवता व मनुष्यांवर अत्याचार केले. श्रीकृष्णाने त्याचा वध करून त्या बंदिस्त स्त्रियांना सुटका दिली. या विजयाचा उत्सव म्हणून नरक चतुर्दशी साजरी केली जाते. याचा अर्थ अज्ञान, अंधकार, पाप यावर धर्म, प्रकाश, ज्ञानाचा विजय. ही कथा भक्तांना शिकवते कोणत्याही अडचणीवर संयमाने, श्रद्धेने आणि धर्मपथाने विजय मिळवावा. पितृपरायणता व पूर्वजपूजा. सोमवती अमावस्या ही पितृपूजा व तर्पणाचे विशेष दिन. पूर्वजांचे स्मरण, त्यांना कृपा करणे, त्यांची संतुष्टी करणे हे कर्तव्य आहे. हे केल्याने पितृदोष निवारण होतो, आशीर्वाद प्राप्त होतात, जीवनातील अडथळे दूर होतात.
सामाजिक व नैतिक संदेश. दान व सेवा, समाजातील गरजू लोकांना मदत करणे. स्वच्छता, प्रकाश, श्रद्धा हे जीवन मूल्य. काळ व कर्म यांची जाणीव ठेवणे. चांगल्या विचारांची, सद्वृत्तीची प्रेरणा. विशेष टिप्स, सावधानता व लोकपरंपरा. अभ्यंग स्नान व ताप योग्य प्रकारे करावा, चालत असताना सावध. दिवे व अग्नी सुरक्षित ठिकाणी लावावेत. दान करताना उपयुक्त व गरजेची वस्तू द्यावी. कार्यक्षम वेळेचे पालन करावे. शुभ मुहूर्त व कालमान महत्त्वाचे. अंधश्रद्धा व जातीवाद टाळावा. लोकपरंपरागत प्रथा सांभाळाव्यात, पण श्रद्धेने व संतुलितपणे. प्रिय भक्तांनो, आज आपण नरक चतुर्दशी व सोमवती अमावस्या या पवित्र तिथींचे दोन हजार पंचवीसच्या दृष्टीने स्वरूप, पूजाविधी, उपाय, मंत्र, कथा व सामाजिक संदेश हे सर्व तपशिलाने समजले. नरक चतुर्दशीचे विशेष धार्मिक महत्त्व. नरक चतुर्दशीला काली चौदस किंवा रूप चौदस असेही म्हणतात. या दिवशी भगवान कृष्णाने नरकासुराचा वध केला होता आणि त्या दिवसापासून अंधारावर प्रकाशाचा विजय साजरा केला जातो. याच कारणामुळे लोक या दिवशी शरीरशुद्धी, दीपदान आणि देवपूजा करून पापांचा नाश करतात. लोककथांनुसार नरक चतुर्दशीच्या सकाळी तेलाने अंग चोळून अंघोळ केल्यास शरीरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. या दिवशी काळा तीळ, उबट बेसन आणि सुगंधी उटणं वापरणे अत्यंत शुभ मानले जाते. सोमवती अमावस्येचे महत्त्व. जेव्हा अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या म्हणतात. हा योग अत्यंत दुर्मिळ असतो आणि या दिवशी स्नान, दान आणि पितृतर्पण याचे फळ अनंत पटींनी वाढते असे शास्त्र सांगते. दोन हजार पंचवीस मध्ये ही सोमवती अमावस्या नरक चतुर्दशीच्या आसपास येत असल्यामुळे तिचे महत्त्व अतिशय शुभ आणि बलवान आहे. या दिवशी केलेले पितृतर्पण, दान आणि शिवपूजन हे जीवनातील सर्व अडथळे दूर करते आणि घरात शांतता व सुख समृद्धी वाढवते. या दिवशी काय करावे? पहाटे लवकर उठून स्नान करावे. काळा तीळ, बेसन, हळद आणि उटणं लावून अंग शुद्ध करावे. तेलाने डोक्याला मालिश करावी आणि नंतर गंगाजल किंवा तुळशीपत्रयुक्त पाण्याने स्नान करावे. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध किंवा दान करावे. सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. दिवे लावून घराच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश करावा. संध्याकाळी यमराजासाठी दीपदान करणे अत्यंत शुभ असते. यमदीपदानाचे विशेष महत्त्व. नरक चतुर्दशीच्या रात्री एक लहान दिवा घराच्या बाहेर दाराजवळ दक्षिण दिशेला ठेवावा. हा दिवा यमराज आणि आपल्या पितरांसाठी समर्पित असतो. असे केल्याने मृत्यूचा भय कमी होतो आणि घरात आरोग्य व आयुष्य वाढते असे मानले जाते. दिवा लावताना मनात म्हणा, मृत्यूना पाशहस्ताय कृतांताय अभयप्रद दीपदत्तो मया सौम्यतेन प्रियतायमः. सोमवती अमावस्येला काय करावे? तुळशीच्या वृक्षाची एकशे आठ प्रदक्षिणा घालावी. पती पत्नीने एकत्रितपणे पूजा केल्यास वैवाहिक जीवन आनंदी होते. शिवलिंगावर दूध, मध आणि पाण्याचा अभिषेक करावा. गरिबांना अन्न, वस्त्र, तीळ आणि गोड पदार्थ द्यावेत. वडाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय किंवा ओम सोम सोमय नमः मंत्राचा जप करावा.
पापमोचन आणि आयुष्यवृद्धीसाठी उपाय. सोमवती अमावस्येच्या दिवशी केलेले दान सर्व पापांचे निवारण करते. या दिवशी ब्राह्मणांना भोजन देणे, गरिबांना वस्त्रदान करणे आणि गायींना हिरवं गवत देणे हे अतिशय पुण्याचे कार्य मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या दिवशी पितृतर्पण करावे. हे केल्याने घरातील अडथळे कमी होतात आणि कुटुंबात समृद्धी येते. या दिवशी काय करू नये? झोपेत जास्त वेळ घालवू नका. कोणावर रागावू नका किंवा वाद घालू नका. अपशब्द वापरू नका. मांसाहार, मद्यपान किंवा खोटं बोलणं टाळा. घरात अंधार ठेवू नका, दिवे नेहमी लावा. नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या यांची संयोगिक शक्ती. दोन हजार पंचवीस मध्ये नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या एकत्र आल्याने अत्यंत शुभ काल तयार झाला आहे. या दिवशी केलेले प्रत्येक कर्म, जसे स्नान, दान, दीपदान आणि मंत्रजप, याचे फळ दहा पट वाढते असे मानले जाते. हा दिवस केवळ धार्मिकच नाही, तर आध्यात्मिक शुद्धीचा दिवस आहे. घरासाठी विशेष विधी. घरात गंगाजल शिंपडून शुद्धी करावी. दरवाजाला तोरण आंब्याच्या पानांचे लावावे. घरात लक्ष्मी पूजनासाठी जागा स्वच्छ करून दिवे आणि फुले ठेवावीत. नारळ आणि तुळशीने देवांना अर्पण करावे. रात्री सर्व दिवे जळत ठेवा. प्रकाश म्हणजेच लक्ष्मीचे आगमन. प्रकाशाचा विजय आणि आत्मशुद्धी. नरक चतुर्दशी आणि सोमवती अमावस्या हे दोन्ही दिवस आपल्याला एक संदेश देतात. अंधारावर प्रकाशाचा, नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय घडवा. या दिवशी फक्त विधी न करता आत्मचिंतन करा, पापातून मुक्त व्हा आणि देवाशी संवाद साधा. जो व्यक्ती या दिवशी मनापासून स्नान, दान आणि पूजन करतो त्याचं आयुष्य सुखी, निरोगी आणि मंगलमय होतं. ही दोन्ही तिथी मिळून एक आध्यात्मिक पुनर्जन्माचा दिवस आहे.